एका तरुणाला जबर मारहाण झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. नेवासा तालुक्यातील सोनई येथील वैभव वाघ या तरुणाला किरकोळ कारणावरून मारहाण झाल्याची घटना समोर येते. या मारहाणीत वैभव वाघ हा तरुण गंभीर जखमी झालाय. वैभवला त्याच्या घरात घुसून जबर मारहाण करण्यात आली आहे. वैभव हा घरी असताना सोमा लांडे, संदीप लांडे, अनिकेत काळे यांच्यासह काही जणांच्या टोळीने वैभवला घरात शिरून कोयता आणि लाकडी दांडक्यानं मारहाण केली. या मारहाणीत वैभवच्या हाताला, पाठीला दुखापत झाल्यानं वैभवला सध्या अहमदनगर जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान घरात मारहाण होत असताना वैभवला वाचवण्यासाठी त्याची बहीण मध्ये आली असता तिला देखील मारहाण करण्यात आल्याचा आरोप करत या प्रकरणी तक्रार देण्यास गेले असता सोनई पोलीस तक्रार घेण्यास टाळाटाळ करत असल्याचाही आरोप वैभव वाघ यानं केलाय. तर या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करून मला न्याय मिळावा अशी मागणी देखील वैभव वाघ यानं केली आहे.
माझं नाव वैभव वाघ. 4-5 जण दुपारी 3-3:30च्या दरम्यान माझ्या घरात बसले. काही कारण नसताना मला मारहाण चालू केली. त्यांच्या हातात तलवार व इतर लोखंडी रॉड होती, त्याच्यामुळे मी घराच्या बाहेर नाही निघलो. माझी मोठी सिस्टर बाहेर आली, ती बोलायला लागली, ते डायरेक्ट घरासमोर मला ओढलं, मारायला लागले. त्यांचे नाव पण मला माहिती आहे. एक सोमा लांडे होता, एक दामू कोरडे होता, एक अनिकेत काळे, एक संदीप लांडे. मला मारलं. मी गल्लीकडे पळवलो, लेडीजमध्ये लपलो मी. तर मला सोमा लांडे मला म्हणे तुझी लायकी नाही म्हणे, तू दलित समाजाचा भिलाचा पोर आहे म्हणे, तुझी लायकी नाही आमच्यासमोर उभं राहायची. तर मला जाताना एवढी पण धमकी देऊन गेला. तर आज माझ्याकडे बंदूक नाही, नाही तर तुझा पण आज गजानन तोर झाला असता म्हणे. माझं नशीब मी तिथं पळवलो, महिलांमागं लपलो, त्याच्यामुळे मी वाचलो. साहेब, लवकरात लवकर तुम्ही कारवाई करा, नाही तर मी माझा सगळा दलित समाज घेऊन उद्या उपोषणाला बसेल.
प्रतिनिधी अकीज सय्यद, news today 24, Ahmednagar.